नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या पहिल्याच ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग होणार आहे खूप स्पेशल, कारण आज आहे आमच्या शिवचा बड्डे. आता बऱ्याच जणांना माहीत नसेल की शिव म्हणजे कोण, तर शिव मामुणकर माझ्या भावाचा मुलगा आहे आणि त्याचा आज दुसरा बड्डे आहे, जो आम्ही Celebrate करायला इथे एकत्रित झालेलो आहोत. तर आज मी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी दाखवते इथल्या, की आम्ही त्याचं डेकोरेशन कसं केलं त्याच्या बड्डेसाठीचं, किंवा ते थीम काय आहे आणि त्याचा केक कसा असेल किंवा तो काय काय मजा करेल, आम्ही त्याच्याबरोबर कसे एन्जॉय करू, हे सगळं तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्लॉग कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा. शिवच्या बड्डेसाठी स्पेशल केक आलेला आहे आणि तो म्हणजे माझ्या काकींनी स्वतःच्या हातून बनवलेला आहे. तर काकींनी 2 केक बनवलेले आहेत आणि तुम्ही बघाच की तो केक कसा आहे. इतका सुंदर केक बनवलेला आहे त्यांनी. तुम्ही बघा आणि नक्की सांगा तुम्हाला आवडला का. काकी मस्त एकदम केक बनवलेला आहे, छान. शिव खुश होणार आहे. तुम्हाला मी दाखवते हा केक कसा आहे. ॲनिमल थीमवर आहे बेस्ड. आणि काकी माझ्या नेहमी आमच्या प्रत्येकाच्या बड्डेला हे सगळे केक वगैरे स्वतःच बनवून आणतात. आणखीन एक केक आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते यात. आणि हा आहे आजचा दुसरा केक, जो की माझ्या काकीनेच बनवलेला आहे. किती सुंदर केक बनवलेला आहे तो बघा. चॉकलेट फ्लेवर आहे हा. आता तुम्हाला दाखवते डेकोरेशन आम्ही कसं केलं आहे ते. तर हे ॲनिमल थीमचं डेकोरेशन आहे, जे अगदी सिम्पल वेने डेकोरेट केलेलं आहे. आणि हे बघून शिव खूप खुश झालाय. हा आहे आमचा शिव. हे असे एफर्ट्स घ्यावे लागतात शिवचा बर्थडे Celebrate करण्यासाठी.
बाबू दाखव तिकडे, हत्ती दाखव, हत्ती.
शिव दाखव सगळ्यांना. शिव
बॉल देतोय तुला, बॉल देतोय, इथे उभा राहा.
हत्ती दाखव.
असं असं हा, इथे उभा राहा. हा, very good, very good, very good.
Yes.
भरपूर एफर्ट्स घ्यावे लागतात त्याचा व्हिडिओ करण्यासाठी.
चलो.
अरे बापरे.
उतरला.
परत कर तसं.
चलो, वरती वरती वरती.
वरती वरती हात देतो.
हे आहेत बर्थडेचे एफर्ट्स. हे आहेत शिवचे आजोबा.
इथे उभा राहा. आता इथे उभा राहा.
हा शिवचा भाऊ.
हा, इथे बाबाकडे बघ.
हे शिवचे दुसरे आजोबा, हे शिवचे काका आजोबा, या आहेत शिवच्या आजी, या काकी आजी आणि ती शिवची आई आजी आणि ही कोण आहे? शिवची आई.
आणि शिव.
आणि हा आहे बाबा आणि हा आहे शिव. शिव, हा हाय कर सगळ्यांना बाळा, हाय कर, हाय कर. ये अदू बाळा, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
अरे वा वा वा, इकडे बघ, इकडे
स्माइल कर, स्माइल कर, हस हस.
ए माऊ आली, माऊ आली, माऊ आली.
ए.
हा, त्याला दे, त्याला दे. हा, हे घे, हे घे, हे घे. नीट पकड, नीट पकड.
इशू बघा तो.
टाक, आईवर टाक.
चटका लागेल.
साखर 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 टाकत कशाला? त्या पॅन्टीला.
हा हा हा.
पाय.
हा, म्हणजे असा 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 हात नको लावू, हात नको लावू.
ये. आता-
साखर खातोय.
पण ते दिवा आहे ना, दिवाला.
नाही, तो साखर खातो.
नाकावर पडलं हा.
ए, ए, इकडे,
ए, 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 ए,
ए, ए, ए.
हा, साखर भरवा, आतूकडे बघ, आतूकडे बघ.
चटका लागेल, चटका लागेल.
चिव आले, वा वा वा.
किती साखर खातो?
जा लवकर जा.
आता आई आजीची खायची, आता आई आजीकडून खायची साखर.
ती वाटी आहे ना, लांब ठेवा दिव्यापासून.
आई आजी बनवणार हा, हा, हा.
साखरेची वाटी हा अशी.
मी गेले की हे पकडा फक्त.
नाही, नको, बंद करते गेली.
ब्लॉग बंद मग.
हो माय.
युट्यूब चॅनल काढले तिने.
मला नको घेऊ हा तुझ्या चॅनल.
घेणार.
हे काय बोलताय ते येणार समोर.
नाही, मी आवाज बंद करेन. याचा असं बोललेलं घेणार.
ये सगळ्यांच्या वाटीतनं काढून
इकडे बघा, आई आजी इकडे बघा.
साखर आवडते, साखर.
ओ शिट, मेमरी फुल. बंद झालं.
थांब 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 थांब, देते, देते.
दे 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 दे.
थांब, दे दे पहिला त्याला साखर.
आधी साखर भरवायची, नंतर काय ते.
त्याला आता पाठी कर, पाठी
थांब, बरं, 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 थांब, आता थांब, थांब, हे बघ, हे बघ, हे बघ, तू काय करते, बघ, हे बघ, हे बघ, इथे बघ.
पाठी कर त्याला.
शिव शिव शिव, हे बघ, हे बघ, माऊ आली बघ.
तुलाच येत नाही.
इकडे बघ आतू, इकडे बघ आतू, इकडे
इकडे बघ.
आकला आकला आकला. आले, आले, आले आले.
बस झाली हं, साखर बस झाली, आता केक खायचंय.
मोठी गोष्ट आहे.
अदू अदू, तू नाच.
चला चला.
लाजतोय
लाजतोय तो.
आता ओवाळणार.
लावू दे, लावू दे, लावू दे.
हे घे, आकर, आकर, आकर.
ए त्याच्यात बघा बी असते. नाही नाही.
मी आहे.
नसते.
आजोबांकडे बघ, आजोबांकडे बघ.
काही काही बिया असतात ना.
आजोबांकडे.
युट्यूबवर जाणार, युट्यूबवर.
अरे या साईडला बंद लागतो.
हात वर कर, हात वर कर. नका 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 नका.
हो काय झालं?
अरे बाबा.
हा, अरे बापरे, पाय बघा किती मागे नेत आहे.
सो आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग्स आणि व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझं हँडल आहे Nikita Saurabh Palande, हे माझ्या चॅनलचं नाव आहे. आणि मला प्लीज कमेंट करून सांगा आणि मला सपोर्ट करा. चॅनल नवीन आहे त्यामुळे मला तुमच्या प्रेमाची आणि सपोर्टची खूप जास्त गरज आहे. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. So don't forget to like, share and subscribe. Bye.